देखील सभा घेतली.
घेऊ द्या. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं सर्वांना विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. शेवट हा महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी बोलावं, महाराष्ट्राच्या बदनामीसाठी बोलू नये, एवढीच आमची सर्वांना अपेक्षा आहे. आणि त्याबरोबरच महाराष्ट्रात जातीय धार्मिक तेढ वाढणार नाही, द्वेष वाढणार नाही. आणि खरा आता राज ठाकरेजींना आमची विनंती आहे की तुम्ही बजरंगबलीचा उप म्हणजे पाठ कथन करायचं असेल तर बजरंगबलीच्या मंदिरात जा. त्या राणा दाम्पत्यांनाही आमचं आव्हान आहे की तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन या, म्हणजे देवही पावेल आणि संकटही टळेल. पण कोणाच्या घरापुढं जाल तर तुमचं संकट नक्की वाढेल, एवढंच मी सांगतोय. म्हणून द्वेषाचं राजकारण करू नका, तर द्वेषभावनेतून आपण आपले विचार मांडू नका. आणि महाराष्ट्रातील सलोखा मी सांगितल्याप्रमाणे हा जातीय सलोखा कसा टिकेल आणि महाराष्ट्र कसा पुढे जाईल याच विचाराने काही सरकारला सूचना करायच्या असतील, विकासाच्या संदर्भात असतील किंवा काही सरकार चुकत असेल तर नक्कीच सांगितलं पाहिजे. पण त्या पलीकडे जाऊन धर्मांधताचा विचार पेरणं हे मात्र नक्कीच सामान्य माणसाला त्यांच्या हक्काची हक्कासाठी योग्य नाही किंवा सामान्य माणसासाठी योग्य नाही. शेवट दंगलीमध्ये किंवा उसळलेल्या सगळ्या वातावरणामध्ये जर उद्या महाराष्ट्राची महाराष्ट्रात काही झालं तर याला जबाबदारच उचकावणारे, भडकवणारे राहतील आणि महाराष्ट्र त्यांना कधी माफ करणार नाही.
दोन हीच ॲक्शन प्लॅन हीच.
पन्नास.